नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नंदगडगावची ग्रामदेवता लक्ष्मी यात्रा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ग्रामस्थ पंच कमिटीने घेतली आमदारांची भेट, केल्या विविध मागण्या.
गावच्या ग्रामदेव नंदगडगावची ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवी यात्रेनिमित्त ज्या सोयी सुविधा करण्याच्या आहेत त्या करण्यासाठी या ठिकाणी नंदगडगावची उत्सव कमिटीचे अध्यक्षातील सर्व पदाधिकारी, गावातील ज्येष्ठ सदस्य तसेच बनकरी मंडळी इथं आलेले आहेत. येणाऱ्या पंचवीस तारखेला जी नंदगडगावची यात्रा होणार आहे त्यासाठी आमदार साहेबांनी नंदगडगावचा सदस्य, नंदगडगावच्या परिवारातील एक व्यक्ती म्हणून त्या यात्रेकडे लक्ष द्यावे अशी नंदगडगावच्या नागरिकांसहित सगळ्या उत्सव कमिटीची आमदार साहेबांना विनंती आहे. आणि ही मोठी जबाबदारी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडतीलच आम्हाला याची खात्री आहे. आणि आपल्या या पाच वर्षाच्या कार्यकाळ मानबिंदू आपल्या ह्याच्यामध्ये तुरा मानबिंदूचा तुरा तरी होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नंदगडगावची ग्रामदेवता लक्ष्मी देवी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमच्या यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष साहेब, आमचे ग्रामपंचायतीचे चेअरमन यल्लाप्पा गुरव, तसेच बनकरी मंडळी व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार होणार आहे.
सर्व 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 जाती धर्माचे लोक.
आज आपल्या ऐतिहासिक अशा नंदगड गावची महालक्ष्मी जत्रा प्लस यात्रा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पासून सुरू होणार आहे. आणि या जत्रेची पूर्वतयारी म्हणून नंदगड गावामध्ये समस्त गावकऱ्यांनी, वतनदार बंधूंनी, सर्व समाजाच्या लोकांनी मिळून जत्रा करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे तशी तयारीसुद्धा कमिटीच्या वतीनं चालू आहे. या कमिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील आणि त्या ग्रामपंचायतचे अध्यक्ष यल्लप्पा गुरव या दोन्ही जॉईन म्हणजे सरकारी आणि जत्रा कमिटी असं मिळून व्यवस्थितरित्या पुनर्रचना करून जत्रेची तयारी चालू आहे.
यल्लप्पा गुरव.
त्याच्यामध्ये प्राथमिकरित्या सरकारी जर सुविधा मिळवायच्या असतील तर त्याच्यासाठी पूर्व चार महिने पाच महिने अगोदरच त्या कामासाठी पळापळी करावी लागते. आणि त्याप्रमाणे आज आपल्या ह्या नंदगड गावचे सगळे जाणकार कमिटीचे लोक आम्हाला या ठिकाणी भेटले. मी स्वतःहून कारण आमच्या गावामध्ये सुद्धा तीन ते चार जत्रा महालक्ष्मीच्या आम्ही पार पाडलेल्या आहेत. एकदा सेक्रेटरी होतो, एकदा अध्यक्ष होतो. असं असल्यामुळे तिथं काय अडचणी येतात हे माहीत आहे आणि त्याच्यामुळे आत्ता आम्हाला अधिकार दिल्यामुळं गाव तालुक्यामध्ये जिथं जत्रा आहे तिथं आम्ही आहे आणि त्याप्रमाणे सरकारच्या योजना ज्या आहेत त्या आपण पहिल्यांदा पो करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कमिटीला मी आश्वासन देतो की पुढच्या आठवड्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांची एक व्यापक बैठक आपण नंदगड गावामध्ये महालक्ष्मीच्या मंदिरमध्ये म्हणा किंवा पंचायतमध्ये म्हणा एका विशेष ठिकाणी आपण त्यांची बैठक घेऊन प्रत्येक खात्याच्या वतीनं ज्या ज्या अडचणी सॉल्व्ह करता येतील त्या अडचणी कमिटीच्या वतीनं तुम्ही लेखी स्वरूपामध्ये लिहून ठेवा आणि त्यांच्याकडे आपण प्रत्येकाला लेखी देऊया त्याच दिवशी आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडनं ह्या येत्या चार महिन्यामध्ये आम्ही काम करून घेऊया असं मी पक्क तुम्हाला आश्वासन देतो. आणि इतर बाबतीत जत्रा म्हटल्यानंतर देवकार्य आहे, तिथं अगदी व्यवस्थितरित्या ते कार्य फार मोठी जबाबदारी असते. गावकरी गट राहिले की काही कुठल्याही प्रकारचा गोंधळ येत नाही. आधुनिक पद्धतीनं आपण थोडंसं लक्ष्मीची यात्रा त्याच्यामध्ये थोडेसे काही अडचणीचे बदल वगैरे येत असतील तर ते आपण कमिटीच्या वतीनं करून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करणार, कारण नंदगड गाव हे ऐतिहासिक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळं सांगायची गरज नाही. एक नंबरला येणारं गाव आहे ते, त्याला गावही म्हणता येत नाही, ॲक्च्युली तालुका प्लेस म्हणून आम्ही अस्तित्व आहे. तिथं सुद्धा त्या जे काय चालू आहे कामं त्याचं सुद्धा या पिरियडमध्ये उद्घाटन होणार आणि तेव्हा सगळे राजकीय मंत्री किंवा मुख्यमंत्री वगैरे येण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारता येत नाही.
शक्यता आहे.
त्यावेळेला आपण आवाहन करूया आणि मोठ्यानं हा जत्रा भरूया असं मी सांगतो. आणि त्याला पद्धतीनं जे जे काय सहकार होईल ते मी नक्कीच या मार्गातून करीन, एवढं सांगतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.